नमस्कार, आमची कलाकारीमध्ये तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. मैत्रिणींनो, निसर्ग पाहताय ना किती सुंदर आहे. आज पण मी कोकणातच आमच्या गावी आहे. आज आपण मालवण जवळच्या रेवंडी या गावी जात आहोत. श्रीदेवी भद्रकालीच्या दर्शनाला आज मी चाललेले आहे. तर चला पटकन आपण मंदिराजवळ पुन्हा भेटूया.
आमच्याकडे नाही आहे.
हे पहा, आपण भद्रकाली देवीच्या मंदिराजवळ आता पोचलेलो आहोत. खूप सुंदर असं हे मंदिर आहे. काही पायऱ्या चढून आपल्याला वरती जायचं आहे आणि मग आपल्याला देवीचं दर्शन होणार आहे. हे बघा, खूप सुंदर असा परिसर आहे इथला पण आणि मंदिर देखील खूप छान दिसतंय बाहेरूनच. हे बघा, ह्या अशा पायऱ्या चढून वर आपल्याला जायचं आहे आता. चला पटापट पायऱ्या चढून वरती जाऊया. चप्पल खालीच काढलेली आहे, त्याच्यामुळे पाय थोडे भाजत होते. तर आता आपण मंदिरात वरती पोचलेलो आहोत. मोठा असा सभामंडप आहे इथे देखील. हे बघा, भरपूर मोठा असा सभामंडप आहे आणि आणखीन थोड्याशा पायऱ्यावरती चढून गेल्यानंतर आपण मुख्य गाभाऱ्यात पोचणार आहोत. पण मुख्य गाभाऱ्यामध्ये फोटो काढण्यास किंवा व्हिडिओ करण्यास मनाई आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला देवीचं दर्शन तर काय घडवू शकत नाही, त्याबद्दल क्षमस्व. पण चला, मी आता मंदिरात जाऊन आणि देवीचं दर्शन घेते. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. धन्यवाद.